नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम हा काही दिवसावरच येऊन ठेपलेला आहे. तर खरीप हंगामातील प्रमुख पीक म्हणजे सोयाबीन याची मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी त्या ठिकाणी केली जात असते. तर आता सोयाबीनची पेरणी करत असताना आपल्याला योग्य बियाण्याची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण त्या बियाण्यापासून योग्य प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 चांगल्या प्रकारच्या बियाण्याची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपण जर यावर्षी सोयाबीन या पिकाची पेरणी जर करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोयाबीन आणि इतरही पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला वेळोवेळी या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण JS 9305 या वाणाची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. तर JS 9305 हे जे सोयाबीनचे वाण आहे हे रोगावर नियंत्रण करणारे आहे, म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता या बियाण्यामध्ये जास्त आहे. याचा जर आपण लागवडीचा किंवा काढणीचा काळ जर पाहिला तर आपण 90 ते 95 दिवसामध्ये या सोयाबीनची काढणी त्या ठिकाणी करू शकतो किंवा 95 दिवसानंतर हे पीक काढणीला त्या ठिकाणी येणार आहे. याची सर्वात जास्त लागवड मराठवाडा आणि विदर्भामध्ये केल्या जात असते आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुद्धा घेतलेले आहे. त्यानंतरचं जे काही वाण आहे ते आहे MAUS 612. शेतकरी मित्रांनो, MAUS 612 हे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने विकसित केलेले बियाणे आहे. हे सुद्धा लवकर येणारे वाण म्हणजेच अर्ली व्हेरायटी आहे. 95 ते 98 दिवसामध्ये हे पीक काढणीला त्या ठिकाणी किंवा कापणीला येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं जे काही सोयाबीन आहे ते आहे ग्रीन गोल्ड 3344. हे सुद्धा लोकप्रिय वाण आहे. शेतकऱ्यांमध्ये याचीसुद्धा पसंती मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याकडून या सोयाबीनची पेरणी त्या ठिकाणी केल्या जात असते. याचा जर आपण काढणीचा कालावधी पाहिला तर आपल्याला 100 ते 105 दिवसामध्ये हे पीक काढणीला त्या ठिकाणी आलेलं पाहायला मिळते. त्यानंतरचं जे काही बियाणं आहे ते म्हणजे रुची 5001. याचीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भात लागवड त्या ठिकाणी केल्या जात असते. मोठ्या प्रमाणामध्ये पसंती शेतकऱ्याकडून या वाणाची केल्या जात असते. त्यामुळे आपण याचीसुद्धा लागवड 2024मध्ये सोयाबीन पेरणीकरता करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण 3 ते 4 वाण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आपण शेतकऱ्यांशी चर्चा करून आपल्या सोयाबीनची लागवड आपल्या शेतामध्ये नक्कीच 2024मध्ये खरीपाच्या हंगामामध्ये करू शकता. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि आपण जर कोणत्याही पिकाचं जर नियोजन करत असाल तर किंवा पेरणी जर करत असाल तर आपल्याला वाणाची योग्य निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण मागच्या वर्षी आपण पाहिलेलं आहे की फुले संगम या वाणाने मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे. तर फुले संगम हे वाण पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शिफारस केलेले होते. त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या वर्षी मराठवाडा आणि विदर्भातसुद्धा लागवड झालेली होती, त्यामुळे याचे नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणतेही पीक पेरणी करत असताना वाणाची योग्य निवड करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा आर्थिक फटका आपल्याला त्या ठिकाणी बसणार नाही. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि 2024च्या खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीनची कोणती जात त्या ठिकाणी निवडणार आहे याची कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.